नमस्कार रसिका हो, मी सांज तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या लीला म्हणजेच vallari virajला मेकअप करताना पाहणार आहोत. ते सुद्धा vallari स्वतः दाखवणार आहे ती कसा मेकअप करते. चला तर मग बघूया.
Let's get ready with me and Mishti. Colour corrector काय, आधी स्किन प्रेप, आधी स्किन प्रेप. कसं दाखवतात असं? सनस्क्रीन, आता कलर करेक्टर. म्हणजे मला नाही आहेत बरं का डार्क सर्कल्स. कन्सिलर आणि the brush. आज बेसची तर काही गरज वाटत नाही. I think my best friend is this मॅकचं studio fix आहे. Again my second best friend. माझ्या नकट्या नाकाला आपण थोडंसं सरळ करूया. ऑल्सो मला असं वाटतं की मी खूप ब्लश लावल्यावर माझे गाल असे जाडे दिसतात, गाल जाडे दिसतात, चब्बी दिसते मी. I am obsessed with my eye. Talent आहे हा, एका हातात मिष्टीला पकडून. कलर बारची लिपस्टिक आहे. आधी केस की आधी कपडे? I'll be back. मला असं वाटतं माझ्या केसांच्या बाबतीत की मी ते जितके जास्त विंचरते ना तितके ते फ्रिझी होतात. एक छोटीशी क्लिप. I think हे छान दिसतंय. हे माझ्या आईचे आहेत. थोडीशी मोठी टिकली ट्राय करूया. छान दिसतीये. पण केस सोडून केस वर घातले जास्त छान दिसतात का? माझं कधीच ठरत नाही. म्हणजे मी घरातनं निघताना एक हेअरस्टाईल करते, गाडीतनं कुठे जात असेल तर गाडीत दुसरी करते, आणि बहुतेक वेळा जेव्हा मी पोचते जिथे कुठे मला जायचंय तिथे तिसरीच हेअरस्टाईल झालेली असते. Get ready with me and Mishti आहे, त्यामुळे आपण मिष्टीलाही रेडी करायचं ऑब्व्हियसली.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe नक्की करा.
प्रिटी तर दिसतेस मिष्टू. Okay, bye.
Thank you.